शिवशाहू चषक फुटबॉल स्पर्धेदरम्यान आज जुना बुधवार पेठ आणि उत्तरेश्वर पेठ वाघाची तालीम या संघात सामना झाला. या सामन्यात जुना बुधवार पेठ संघानं 3-0 गोल फरकानं विजय मिळवत स्पर्धेच्या उपांत्य फेरीत प्रवेश केला. दरम्यान दोन्ही संघाच्या समर्थकात प्रेक्षक गॅलरीत राडा झाल्यानं सामना काही काळ खोळंबला. पोलिसांनी हुल्लडबाजी करणाऱ्या समर्थकांना चोप देऊन पांगवलं. Kolhapur आतील संयुक्त जुना बुधवार पेठ सेवाभावी संस्थेच्या वतीनं छत्रपती शाहू स्टेडियमवर शिवशाहू चषक फुटबॉल स्पर्धा सुरू आहे. या स्पर्धेत आज बुधवार पेठ आणि उत्तरेश्वर संघात सामना झाला. सामन्याच्या सुरुवातीपासूनच बुधवार पेठकडून आक्रमक चढाया झाल्या. उत्तरेश्वरची बचाव फळी भेदून गोलसाठी प्रयत्न झाले. सामन्याच्या 40व्या मिनिटाला बुधवार पेठच्या रोहित मंडलिकला फ्री किक मिळाली. त्या फटक्यावर सुशील सावंतनं हेडद्वारे गोल नोंदवत संघाला पूर्वार्धात 1-0 अशी आघाडी मिळवून दिली. उत्तरार्धात पुन्हा चढाया करत बुधवार पेठकडून राहुल कडलगनं हेडद्वारे गोल नोंदवत संघाला 2-0 अशी आघाडी मिळवून दिली. गोलची परतफेड करण्यासाठी तुषार पुनाळकर, स्वराज पाटील, मयूर कदम, साकिब मणियार, सुलतान शेख यांनी प्रयत्न केले. दरम्यान सामन्यामध्ये गैरवर्तन करणाऱ्या उत्तरेश्वरच्या संदीप जाधव या खेळाडूला पंचांनी 2 येलो कार्ड दाखवल्यानं संतप्त खेळाडू पंचांच्या अंगावर धावले. त्यामुळे पंचांनी नयन सूर्यवंशीला थेट रेड कार्ड दिलं. दरम्यान प्रेक्षक गॅलरीत दोन्ही संघाच्या समर्थकात राडा झाला. त्यामुळे सामना काही वेळ थांबला. दोन्ही संघांच्या समर्थकांना पोलिसांनी लाठीमार करून पांगवलं. जुना बुधवारपेठकडून रोहित मंडलिकनं सामन्याच्या 80व्या मिनिटाला थेट गोल नोंदवत संघाला 3-0 अशा गोल फरकानं विजय मिळवून दिला. या विजयानं बुधवारपेठ संघानं या स्पर्धेच्या उपांत्य फेरीत प्रवेश केलाय. सामन्यानंतर देखील रस्त्यावर दोन्ही समर्थकात वाद झाल्यानं पोलिसांनी लाठीमार करत सर्वांना पांगवलं. उत्तरेश्वरच्या 4 समर्थकांना पोलिसांनी ताब्यात घेतल्याचं निरीक्षक संजीव झाडे यांनी सांगितलं.